पोलीस तपासादरम्यान कारमध्ये आढळली गावठी पिस्तूल. सभेच्या पार्श्वभूमीवर खंडाळा टी पॉईंटजवळ वाहन तपासणी नाकाबंदी करीत असताना पोलीस तपासणी दरम्यान कारमध्ये गावठी पिस्तूल आढळल्याची घटना घडली आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मंगळवार दिनांक बारा मार्चला सायंकाळी पुसद येथे जाहीर सभा संपन्न झाली. या अनुषंगाने पोलिसांनी नाकेबंदी करत तपासणी केली असता पुसदकडून वाशिमकडे जाणाऱ्या एका चारचाकी वाहनात पिस्टल आढळून आली. या प्रकरणी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून ही कारवाई खंडाळा टी पॉईंट जवळ करण्यात आली. सिद्धार्थ अशोक कांबळे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वडगाव धानोरा, हल्ली मुक्काम चाकण सोनवणे वस्ती पुणे. कार चालक लक्ष्मण चंपतराव पानबुडे, राहणार खापरखेडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली व त्याच्यासोबत असलेल्या सुनील निवृत्ती धुळधुळे, वय चाळीस वर्ष, राहणार मोप, तालुका पुसद असे ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मंगळवार पुसद येथे सभा होती. त्या अनुषंगाने ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली होती. पोलिसांकडून वाहनांची तपासणी करण्यात येत होती. अशातच एक पांढऱ्या रंगाची Swift Dzire car M H बारा U M चौदा एकोणऐंशी ही काही जण विनापरवाना पिस्तूल बाळगून पुसदवरून वाशिमकडे जात असल्याची माहिती मिळाली. याबाबतची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षकांकडून परवानगी घेत police head constable Madhukar Pawar, Suresh Rathod, Akhil Chavan यांच्यासह खंडाळा टी पॉईंटवर सापळा रचला. यावेळी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार संशयास्पद अवस्थेत आढळली. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहन थांबवून झडती घेतली व तिघांना कारमधून उतरवून नाव विचारले. त्यानंतर वाहनाची झडती घेतली असता वाहनामध्ये एक नऊ एम एमची गावठी बनावटीची पिस्तूल व मॅगझिन आढळून आली. या प्रकरणी खंडाळा पोलिसांनी आरोपींकडून पिस्तूल, मोबाईल व कार आदी मुद्देमाल जप्त केला. यावेळी सिद्धार्थ कांबळे याला पिस्तूल कुठून आणली याबाबत चौकशी करण्यात आली. यावेळी पुसद तालुक्यातील धानोरा वडगाव येथील अंकुश हाके याच्याकडून ती पिस्तल आणल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता अंकुश पोलिसांच्या रडारवर आहे. या प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलीस करत आहे.